महाराष्ट्र राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था सुव्यवस्था याचे तीन तेरा वाजलेले आहेत. कारण की अनेक घटना ह्या महाराष्ट्र राज्यामध्ये घडत आहेत. कुठे मराठी माणसावरही हमला होतो होत आहे होत आहे तर कुठे अनेक ज्या लहान लहान मुली त्यांच्यावरती अत्याचार होत. अशातच आता महाराष्ट्र राज्यातील जी एक सत्ता पक्ष आहे, त्या सत्ता पक्ष शिंदे गट, अर्थात या शिंदे गटाचे जे आमदार आहेत बालाजी किणीकर यांच्या हत्येचा कट रचण्यात आला होता. परंतु या हत्येचा कट रचण्यात आल्यानंतर त्याची माहिती ठाणे गुन्हे विभागाला माहिती पडल्यानंतर दोन संशयितांना उचलण्यात आले, त्यांना अरेस्ट केल्यानंतर त्यांच्याकडून माहिती घेण्यात आली आणि तिसरा जो आरोपी त्याला पकडण्यासाठी दिल्लीला पोलीस पथक हे रवाना झालेले. अशातच गुरुवारच्या वेळेस आमदार बालाजी किणीकर हे आपल्या भावाच्या मुलाच्या लग्नासाठी लातूरला जाणार होते आणि तेथे जातानाच त्यांच्या हत्येचा कट, त्यांची हत्या करण्यात येणार होती, असा दुजोरा बालाजी किणीकर यांनी दिलेला आहे. महत्वाची बाब ही आहे की या महाराष्ट्र राज्यामध्ये जर आमदार हेच असुरक्षित असतील तर या महाराष्ट्र राज्यातील जी जनता आहे ती किती सुरक्षित असणार याबद्दल याबद्दल देखील आता प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस यांचं जे गृह खाते आहे, या गृह खात्यानं आता येणाऱ्या काळामध्ये देखील डोळ्यात तेल घालून आपले कार्य बजावावं लागणार आहे, कारण की जनता असुरक्षित होत आहे. ही जी घटना आहे अत्यंत महत्वाची याच्यासाठी आहे की या ambarnath शहराला रक्तरंजित इतिहास आहे, कारण याच ambarnath शहरामध्ये राजकीय म्हणून नरेश गायकवाड, प्रसन्न कुलकर्णी, नितीन वारंगे आणि पांढरे यांच्यासोबतच अनेक जणांचा इथे खून झालेला असल्यामुळे येणाऱ्या काळामध्ये असे कुठलीही घटना घडू शकते ही एक महत्वाची बाब आहे. त्यामुळेच बालाजी किणीकर यांचा हत्येचा जो कट रचण्यात आलेला आहे हा अत्यंत भयानक प्रकार आहे. त्यामुळे आता पोलिसांसाठी एक वेगळं आव्हान असणार आहे की येणाऱ्या काळामध्ये ambarnathमध्ये अशी कुठली घटना घडू नये.